पेपर जरा खाली घ्या काका. बरोबर आहे नाही का? पेपर पेपर ठेवा बाजूला. कसं काका आणि काय? हा रस्ता झाला चांगला. आता पूल कसा डांबरी झाला म्हणजे.
सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका दोन हजार अठराच्या या निवडणुकीमध्ये आपण वार्डाच्या पंचनाम्यासाठी प्रभाग क्रमांक चारमध्ये आलेलो आहोत. यापूर्वी आपण तीनचा प्रभाग पंचनामा आपण पाहिला आहात. आता आपल्यासोबत आहेत माजी उपमहापौर प्रशांत पाटील. आपण त्यांना त्यांच्याकडनं जाणून घेऊया की बाबा त्यांनी कोणत्या म्हणजे यांच्या भागामध्ये जो काही आठ कोटीचा निधी आणलेला आहे, ह्या आठ कोटीच्या निधीच्या माध्यमातून त्यांनी किती रुपये खर्च केले, कशा कशासाठी खर्च केले, त्यांच्याकडनं जाणून घेऊया. अस- नमस्कार सर, आवाज मीडियामध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
अं, मला सांगा की बाबा तुम्ही महानगरपालिकेचे अं, ह्या ह्या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये तुम्ही आठ कोटीचा निधी आणला म्हणून सांगितलं, मला मोठ्यानं बोला. अं, आठ कोटीचा निधी आणला म्हणून सांगितलं, त्यात महत्वाची तुम्ही मोठी मोठी कामं कुठली कुठली केल्यात ते सांगू शकता का?
निश्चित स्वरूपानं या आठ कोटी निधीमध्ये साधारण जे मुख्य रस्ते आहेत त्याच्यामध्ये लक्ष्मीनगर ते चिन्मय पार्कपर्यंतचा दीड कोटीचा रस्ता त्याच्यामध्ये आहे. त्याच पद्धतीनं यशवंतनगर चौक ते चिन्मय पार्कपर्यंतचा रस्ता व गटार पंचावन्न लाखाची गटार त्याच्यामध्ये समाविष्ट आहे. त्याच पद्धतीनं लक्ष्मी देऊळ ते मंगळवार बाजार पन्नास लक्ष रुपयाचा रस्ता त्याच्यामध्ये आहे. माळी वस्तीवरील मुख्य रस्ता अंदाजित रक्कम पंचावन्न लाखाचा मुख्य रस्ता या ठिकाणी पूर्ण झालेला आहे. त्याच पद्धतीनं संजय नगर शंभर फुटी रोड ते पारिजात हडको हा ऐंशी फुटी रस्ता तेही साधारण पंचावन्न लक्ष रुपयाचा मोठा रस्ता या ठिकाणी आम्ही केलेला आहे. त्याच पद्धतीनं भागातले वेगवेगळ्या ठिकाणचे स्ट्रीटलाईट्स असतील, यशवंतनगर चौक ते अहिल्यानगरपर्यंतचं विद्युतीकरण त्या ठिकाणी पूर्ण झालेलं आहे. त्याच पद्धतीने यशवंतनगर चौक ते चिन्मय पार्क हेही विद्युतीकरण प्रस्तावित आहे. आणि लक्ष्मी देऊळ ते चिन्मय पार्कपर्यंतचा अंदाजे तीस लक्ष रुपयाचा विद्युतीकरणाचा प्रस्ताव या ठिकाणी आता प्रोसेसमध्ये आहे.
आज मला सांगा की तुम्ही सांगितलं की बाबा हे जे तुम्ही प्रमुख रस्त्यांची का कामं सांगितले आणि त्यांचा निधी पण किती खर्च केला तेही सांगितलं. मला एवढं सांगा की आता बाबा तेहतीस कोटीमधील आमदार फंडातील जे काही पै- हे आलेले आहेत, रक्कम आलेली आहे, त्या रकमामध्ये त्यात तुमचा कुठला भाग धरलाय का?
या भागामध्ये आमदार फंडातनं आता जे तेहतीस कोटीचा विशेष निधी मुख्यमंत्र्यांकडून आलेला आहे त्याच्यामध्ये माझ्याही भागातले काही रस्ते या ठिकाणी प्रस्तावित आहेत. त्याच्यामध्ये धोंडोपीठाच्या गिरणीपासला रस्ता प्रस्तावित आहे साधारणपणे चौदा लाख रुपयाचा आणि आशादीप शाळेजवळचा एक रस्ता या ठिकाणी प्रस्तावित आमदार साहेबांनी केलेला आहे. आणि बालाजीनगरमधले आणखी रस्ते एवढेच कामं या
मी तुम्हाला आता असं विचारू शकतो की बाबा या भागामध्ये हा तसा म्हणलं तर म्हणजे काय म्हणतात गुंठेवारी गुंठेवारी जास्त नसून येणे येणे सोसायटी भरपूर आहे, बरोबर आहे का? त्यामध्ये ड्रेनेज, पाणी आणि अंतर्गत गटारी त्याबाबत तुम तुमची काय वेगळी व्यवस्था आहे?
नाही, अंतर्गत रस्ते या भागातले जवळपास म्हणजे ऐंशी ते नव्वद टक्के रस्ते या ठिकाणी आम्ही या भागातले पूर्ण करतोय. येणाऱ्या मार्च अखेर या भागातले पंच्याण्णव टक्के रस्ते हे नवीन करण्याचा मानस आम्ही या ठिकाणी नियोजित केलेला आहे. निश्चित स्वरूपाने त्यामध्ये आम्हाला यश येईल आणि या भागातले साधा साधारणपणे पंच्याण्णव टक्के रस्ते आम्ही नवीन करतोय. त्याच पद्धतीनं या भागातला गटरीचा प्रश्न फार जुना होता, तो प्रश्न सुद्धा सोडवण्यामध्ये साठ टक्के इथल्या गटरींचा प्रश्न नवीन गटरी आम्ही माझ्या या पंचवार्षिकच्या कारकिर्दीमध्ये आता करतोय आणि नागरिकांना मोठ्या प्रमाणात सांडपाण्याचा निचरा करण्यासाठीचा दिलासा या प्रभागामध्ये आम्ही नियोजित केला.
आज मला सांगा की बाबा तुमच्या एवढा मोठा भाग आहे, तो दहा ते बारा किलोमीटरचा अंतर आहे तुमच्या प्रभागात. मग या प्रभागामध्ये दोन सगळे सगळे ओपन स्पेस महानगरपालिकेचे आहेत, ते महानगरपालिकेच्या मालकीचे आहेत का आणखी ते वर्ग करायचे?
महापालिकेच्या या ठिकाणी सोसायट्या भरपूर आहेत आणि कलेक्टर एने प्लॉट्स जास्त प्रमाणात आहेत. त्याच्यामधले बरेच ओपन स्पेस अजून हे महापालिकेकडे वर्ग झालेले नाही आहेत. जे काही ओपन स्पेस वर्ग झाले आहेत त्या ठिकाणी निश्चित स्वरूपानं आम्ही डेव्हलपमेंटचं काम या ठिकाणी करतोय. त्याच्यामध्ये उद्यान असेल, तुमचे जॉगिंग ट्रॅक असतील, त्याच पद्धतीनं लोकांना ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी वृक्षारोपण असेल किंवा बसण्याची व्यवस्था, या सर्व सुविधा आम्ही या ठिकाणी देण्याचा त्यांना चांगल्या पद्धतीने प्रयत्न करतो. त्याच पद्धतीनं या प्रभागामध्ये लहान मुलांसाठीचं बालोद्यान आम्ही डेव्हलप करतोय आणि इतर आता आमचे जे ग्रीन स्पेसेसमध्ये आहे ते दोन ग्रीन स्पेसेस आम्ही या ठिकाणी आता डेव्हलप करतो.
आज मला सांगा, या महानगरपालिकेच्या आता जवळ काही चार पाच महिन्यावर निवडणुकी ठेपलेली आहे, आपली कामं म्हणजे तुम्ही जो जाहीरनामा दिला होता तो जाहीरनामा तुमचा पूर्ण झालाय का?
निश्चित स्वरूपाने जी काही आम्ही आश्वासनं लोकांना दिली होती त्या पद्धतीची आश्वासनं पूर्ण करण्याचं काम आम्ही या पंचवार्षिकमध्ये निश्चित स्वरूपाने केलेलं आहे आणि लोकांसमोर जाताना निश्चित आम्हाला आनंद होईल की आतापर्यंतचा ह्या भागात केलेली जी कामं असतील त्याच्यामध्ये त्याचा रेशो आणि आम्ही केलेल्या कामाचा रेशो निश्चित स्वरूपाने लोकांच्या समोर असेल आणि मला आशा आहे की नागरिक तो काम त्या पद्धतीनं झालंय त्याला निश्चितच आपला आशीर्वाद.
आज मला सांगा की तुम्ही या भागात म्हणजे आता तुम्ही तुमच्या बरोबर तुमच्या ऑफिसच्या बरोबर समोर उभा आम्ही उभा राहिलो आणि त्यासमोर हा जो मोठा आयलंड दिसतोय त्या आयलंडची परिस्थिती त्याबद्दल बऱ्याच वेळा तक्रारी आलेल्या आहेत लोकांच्याकडे की इकडून बघितलं की तिकडे बघितलं की नंतर अपघात होण्याची शक्यता, तिकडून आलेलं वाहन कळत नाही, तर त्याबद्दल तुमची भूमिका काय?
नाही, आता ह्या ठिकाणी बऱ्यापैकी या आयलँडविषयी ज्या पद्धतीनं दोन चार तक्रारी आल्या असतील त्याच पद्धतीनं शेकडो लोकांनी चांगलं झालं असंही सांगितलेलं आहे. सगळ्याच लोकांचं आपण समाधान करू शकत नाही, हे मी लोकांसमोरच ठेवलेलं आहे, हे चांगलं आहे का वाईट आहे. आणि निश्चितपणानं मला बरेच ज्येष्ठ नागरिक येऊन सांगितले की आत्ता आम्हाला शहरात राहिल्यासारखं कुठेतरी वाटतंय आणि मला एक अभिमान आहे की या पूर्ण कुपवाड शहरामध्ये हा अशा प्रकारचा आयलँड हा पहिला आयलँड असेल. आणि ह्याचं घेताना पूर्णपणे आपण वाहतूक नियंत्रण शाखेची एन ओ सी घेऊन त्यांच्या नॉर्म्सप्रमाणे आपण बांधला आहे. उंचीच्या बाबतीत जे काय असतील ते पलीकडचे रस्ते आणि येणारा वरचा शंभर फुटीचा रस्ता, या रस्त्याचा अनुषंगानं ऑफिसनं याचं नियोजन केलेलं आहे आणि निश्चित स्वरूपाने एक सुंदर आणि चांगला आयलँड या ठिकाणी आपण देतोय. आणि नागरिक मला आशा आहे निश्चित स्वरूपानं ह्याच्यावर भरपूर आनंदी नागरिक आहेत. संध्याकाळी या ठिकाणी स्ट्रीट लाईटची व्यवस्था उत्तम असल्यामुळं फॅमिली वगैरे फिरण्यासाठी आणि संध्याकाळी जेवण झाल्यानंतर मला अतिशय आनंद वाटतो. आता आपण जर बघितलं तर या ठिकाणी बैठक व्यवस्थाही आपण केलेली आहे. निश्चित स्वरूपानं संध्याकाळी महिला वर्ग मोठ्या प्रमाणात या ठिकाणी हा आयलँड बघण्यासाठी आणि या ठिकाणी त्याचा आनंद लुटण्यासाठी येतो.
आज मला सांगा, हे सगळं तुम्ही तुम्ही आता केलं म्हणून सांगितलं, आयलंडबद्दल तुम्ही प्रत्यक्ष बोलला. तुम्ही तुमच्या पंचवार्षिकच्या ह्याच्यामध्ये काँग्रेसच्या अजेंड्यामध्ये सांगलीच्या सांगलीकर जनतेला स्वच्छ पाणी स्वच्छ पाणी देतो म्हणून तुम्ही सांगितलं होतं, त्याची तुम्ही व्यवस्था काय केली?
आता छप्पन एम एल टी आणि सत्तर एम एल टीचे दोन प्रोजेक्ट या ठिकाणी आम्ही आमच्या काँग्रेसच्या कारकिर्दीमध्ये कार्यान्वित करण्यासाठी आमचे प्रयत्न चालू आहे. आणि येणाऱ्या एक मार्च ते पंधरा मार्चपर्यंतचा सत्तर एम एल टीचा प्रकल्प चा चालू करण्याचा आमच्या नेत्या जयश्रीताई मदनभाऊ पाटील यांनी जे जनतेला आश्वासन दिलेलं आहे, मदनभाऊंनी जे आश्वासन आमचे नेते स्वर्गीय मदनभाऊ पाटील यांनी जे आश्वासन दिलं होतं ते आश्वासन निश्चित स्वरूपानं आम्ही पूर्ण करू. येणाऱ्या मार्च अखेरपर्यंत सांगलीकरांना सत्तर एम एल टीचा प्रकल्प कार्यान्वित करून शुद्ध स्वच्छ पाणी देऊ, एवढी ग्वाही आम्ही निश्चित स्वरूपाने घेणार.
अशा प्रकारे प्रभाग क्रमांक चार मधील आपण पूर्णपणे नाग नागरिकांच्या म्हणजे नागरिकांच्या सोयीसाठी विद्यमान माजी महापौर प्रशांत पाटील यांनी पूर्णपणे माहिती दिलेली आहे. आपण हेच प्रश्न घेऊन त्यांनी केलेल्या कामाचा आढावा घेऊन आपण प्रभागामध्ये जाणार आहोत व नागरिकांच्याकडूनच तोंडातून ऐकून घेणार आहोत की या प्रभागामध्ये माननीय नगरसेवक प्रशांत पाटील यांनी कामं केली आहेत किंवा नाहीत हे आपण जाणून घेणार आहोत.